जिल्हाध्यक्ष यांच्याकडून प्रवीण पाटील यांचे कौतुक. पेण तालुक्यातील बेलवडे या ठिकाणी शालेय दप्तराचे वाटप करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा चिटणीस प्रवीण पाटील तसेच त्यांचे सहकारी ग्रामस्थ यांच्या माध्यमातून शाळकरी मुलांना शाळेचे दप्तराचे वाटप करण्यात आले. माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी बेलवडे या ठिकाणी केलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थिती खासदार धैर्यशील दादा पाटील, वैकुंठ पाटील, जिल्ह्याचे पदाधिकारी तसेच तालुक्याचे पदाधिकारी, शाळकरी मुले व सर्व शिक्षक, महिला वर्ग तसेच बेलवडे गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. धैर्यशील दादा पाटील यांनी प्रवीण पाटील तसेच सर्व ग्रामस्थांचे कौतुक केले की आपल्या खिशातून जो कमावलेला पैसा आज लोकांसाठी मदतीचा हात म्हणून देत आहेत. या पंचक्रोशीमध्ये प्रवीण पाटील तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. असा कार्यकर्ता समाजासाठी चांगलं काम करत आहे, गोरगरिबांसाठी धावत आहे. अनेक कार्यक्रम घेतले, त्याच्यामध्ये त्यांनी अनेक लोकांसाठी मदत केली असं बोलताना धैर्यशीलदादा पाटील यांनी सांगितलं. तसेच जिल्हा अध्यक्ष यांनी सुद्धा प्रवीण पाटील यांचं कौतुक केलं. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
पंचक्रोशी पंचक्रोशीमध्ये या गावचे सुपुत्र भारतीय युवा मोर्चाचे जिल्हा चिटणीस श्री प्रवीण पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक अत्यंत चांगला कार्यक्रम इथे घेतलेला आहे. गरजू विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप असा कार्यक्रम माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून या ठिकाणी केलेला आहे. खरं तर आपल्या खिशातील पैसे हे गोरगरिबांच्या हिताच्या कामी लागावेत अशा पद्धतीची अपेक्षा असणं हेच मुळात एक खूप आनंददायी आणि चांगली गोष्ट आहे. निश्चितपणानं आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याकडून गरजू लोकांना या ठिकाणी दप्तराचं वाटप करणं, त्यांना आवश्यक असणाऱ्या गोष्टींचं वाटप करणं, ह्या गोष्टीचा निश्चितपणानं या ठिकाणी मी अभिमानानं हा प्रसंग या ठिकाणी व्यक्त करतो. इथे या पंचक्रोशीतील सर्व मंडळी इथे जमलेली आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माननीय चव्हाण साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं इथे शुभेच्छा व्यक्त करतो.
सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, आम्हाला ज्यांनी युवा पिढीला आणि समाजाला नेहमीच आपल्या माध्यमातून एक वेगळी ऊर्जा दिली, असे आमच्या सर्वांचे लाडके प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून आज बेलवडे गावामध्ये आमच्या ग्रामस्थ, युवक आणि युवा संपूर्ण युवा मोर्चातर्फे आम्ही आज हा दप्तर वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण या आदिवासी पाड्यांवरती दुर्गम भागामध्ये विद्यार्थ्यांना शिकण्याची इच्छा आहे, मात्र त्यांना शैक्षणिक साहित्य कमी पडतो आणि त्याच्यापासून त्यांना थोडंसं शिक्षणापासून दूर राहावं लागतं. त्याचाच आम्ही हा उपक्रम त्याच उद्देशाने हा घेतलेला आहे की जे आदिवासी पाड्यातले विद्यार्थी आहेत, जे ठाकूर समाजाचे विद्यार्थी आहेत, त्यांनी सुद्धा प्रगती करावी, त्यांना शिक्षणासाठी पुढे जाण्याची इच्छा आहे पण त्यांना साहित्य कमी अपुरं पडतं. त्याचाच भाग म्हणून आम्ही आज साहित्य दप्तर वाटपाचा कार्यक्रम आज बेलवडे गावामध्ये आम्ही इथे घेतलेला आहे. त्या अजूनही आम्ही शालेय शिक्षण वाय वाटप केलेलं आहे, शूज वाटप केलेलं आहे, जेणेकरून पोरं शिकली पाहिजेत आणि चांगले चांगले अधिकारी आमच्या विभागातून घडले पाहिजेत. सांगायला आनंद वाटेल की आमच्या गावातून पहिला इंजिनियर विभागाचा आमच्या बेलवडे गावातून नितेश कचरे म्हणून गेला. बेलवडे गावातून पहिला डॉक्टरसुद्धा आमच्या गावातून गेलेला आहे. यांचाच आदर्श घेऊन मुलांनी कुठेही कुठल्या प्रकारचं साहित्यापासून साहित्य नसल्यामुळं शिक्षणापासून दूर राहावं अशी आमची अजिबात इच्छा नाही. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही इथंशी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेतला आणि या कार्यक्रमासाठी आदरणीय खासदार आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक धैर्यशील दादा वैकुंठ पाटील, महामंत्री जिल्हाध्यक्ष निलेशजी थोरे, सरचिटणीस आमचे रोशनजी चापेकर, गणेशजी पाटील, डीबी काका, संजयजी डंगर, स्वप्नील म्हात्रे, अमित पाटील, विवेक म्हात्रे हे सर्वजण उपस्थित आले. सर्व ग्रामस्थ आणि युवक मंडळांची इथे उपस्थित झाली, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
दक्षिण रायगडच्या भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्ह्याचे चिटणीस आणि आमचे मित्र बेलवडे गावचे सुपुत्र प्रवीणजी पाटील यांनी भा- भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष नामदार रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभमुहूर्तात आज या गावामध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे विद्यार्थ्यांना दप्तर वाटपाचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे. खरं तर कोणत्याही विद्यार्थ्याला जेव्हा आपण शैक्षणिक किंवा अशा पद्धतीच्या दप्तरांची किंवा वह्या पुस्तकांची मदत करतो त्यावेळेस त्या विद्यार्थ्याच्या भविष्यातल्या होणार असणाऱ्या करिअरला किंवा होणार असणाऱ्या त्याच्या शैक्षणिक विकासाला आपण हातभार लावत असतो. आणि दप्तर ही अशी वस्तू आहे की तो विद्यार्थी संपूर्ण वर्षभर जे ज्ञान त्या शाळेतून अर्जित करतो त्याचा संचय त्या दप्तरामध्ये होतो आणि अशा दप्तरांमधूनच भविष्यातले पोलीस अधिकारी, भविष्यातले तहसीलदार, भविष्यातले कलेक्टर, भविष्यातले इंजिनियर, डॉक्टर हे दडलेले आहेत. त्याच्यामुळे प्रवीणजी पाटील यांचा या ठिकाणी मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून विशेष कौतुक करेनच आणि आपण दाखवलेली ही सामाजिक बांधिलकी आणि आपल्या या विद्यार्थ्यांप्रती आपला दाखवलेला प्रेम हे असंच दिवसेंदिवस अधिक वृद्धिंगत हो ही सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.